कोकणातल्या जांभ्या दगडातील या पायऱ्या चढून आपण निघालो आहोत रहस्यमयी अशा शिवगुंफेकडे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कुडाळ तालुक्यातील आंब्रड या ठिकाणी ही रहस्यमयी व प्राचीन शिवगुंफा आहे. या ठिकाणी वाघोबा मंदिर आहे. मंदिरामध्ये मध्यभागी एक शिवलिंग असून समोर वाघोबाची मूर्ती दिसून येते. येथून गुहेकडे जाण्याचा मार्ग सुरू होतो. वाटेत एक छोटेखानी मंदिर दिसून येते व या मंदिरात पादुका दिसून येतात. या ठिकाणी शिवगुंफेचे प्रवेशद्वार दिसून येते. गुंफेचे प्रवेशद्वार जांभ्या खडकातील बांधकामाने सुरक्षित केलेले दिसून येते. पृथ्वीच्या गर्भात असलेली शिवगुंफा पाहून प्रथमदर्शनी आश्चर्यचकित व्हायला होते. गुंफेमध्ये प्रवेश केल्यावर डाव्या बाजूस एक ध्यानस्थ मुद्रेतील नाथपंथीय योगींची मूर्ती दिसून येते. शिवगुंफेस देवभूमी असे म्हटले जाते, कारण या ठिकाणी हजारो वर्षांपूर्वी नवनाथांचे वास्तव्य होते. मधल्या काळात या शिवगुंफेचा इतिहास अज्ञात होता. मात्र 1985 साली राऊळ महाराज यांना झालेल्या दृष्टांतामुळे ही गुंफा पुन्हा एकदा प्रकाश झोतात आली. राऊळ महाराजांना झालेल्या दृष्टांतानंतर येथे उत्खनन करण्यात आले व तब्बल 200 मीटर लांब अशी शिवगुंफा जगाच्या नजरेत आली. या संपूर्ण गुहेचे एकूण 7 भाग आहेत असे म्हटले जाते. सुरुवातीच्या उत्खननात गुहेचा एकच भाग उजेडात आला, मात्र कालांतराने गुहेचे इतर भाग सुद्धा उजेडात आले. शिवगुंफा हे साक्षात नवनाथांचे वास्तव्याचे स्थान असल्याने व या ठिकाणी प्राचीन ऋषीमुनींनी तपश्चर्या केल्याने हे स्थळ अतिशय पवित्र मानले जाते. शिवगुंफेचा अंतर्भाग विस्तीर्ण असून आत जाणारे अनेक मार्ग येथे दिसून येतात. भाविकांना अंधारात दिसावे यासाठी दिव्यांची सोय करण्यात आली आहे. अंतर्भागात आधारासाठी काही स्तंभसुद्धा निर्माण केल्याचे दिसून येतात. यावरून ही गुहा नैसर्गिक व यातील काही काम मानवनिर्मित आहे असे जाणवते.
2006 साली येथे श्री सीताराम, लक्ष्मण, हनुमान व शिवपंचायतन प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला व त्याची माहिती असलेला शिलालेख येथे दिसून येतो. यावेळी भारताच्या विविध भागातून 90 जगद्गुरू येथे आले होते. यावरून या शिवगुंफेचे धार्मिक महत्त्व लक्षात येते. सदर गुहेचे उत्खनन 1985 साली झाले असले तरी मूळ गुहा अजून मोठी असून अजून उत्खनन केल्यास संपूर्ण गुहा प्रकाश झोतात येईल असेही म्हटले जाते. गुहेच्या अंतर्भागात जसजसे जावे तसतसा अंतर्भाग विस्तीर्ण होऊ लागतो व जमिनीच्या गर्भातील हे रहस्य पाहून आश्चर्यचकित व्हायला होते. ही रहस्यमयी शिवगुंफा एवढी विस्तीर्ण आहे की तिला अंतच नसावा असे काही क्षण वाटते. शिवगुंफेत शिवलिंग, पाषाणरूपी शनिदेव मंदिर, ब्रह्मदेव, नवनाथ, रामयज्ञ, याग व शेषनाग आदी तीर्थस्थाने आहेत. गुहेच्या अंतर्भागात वटवाघळांचे वास्तव्य असून या प्रवासात त्यांचे अस्तित्व जाणून येते. निसर्गाचा अद्भुत चमत्कार असलेली शिवगुंफा पाहण्यासाठी देश विदेशातून भाविक, अभ्यासक, संशोधक येत असतात. सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून नावारूपास आला आहे व या जिल्ह्याच्या वैभवात भर घालणारी रहस्यमयी शिवगुंफा ही प्रत्येकाने एकदा तरी पाहायलाच हवी.